हाय फ्रेंड्स, माझं नाव निशा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझं लग्न थोडे उशिरा झालं होतं, तेही माझ्यापेक्षा दुप्पट वय असणाऱ्या पुरुषासोबत. यामुळे आमचे शेजारी, नातेवाईक व माझ्या मैत्रिणी मला खूपच नाव ठेवत होत्या. मलाही तो नवरा मनापासून पसंत नव्हता. या सर्वाला कारणीभूत माझे आई-बाबा होते, कारण त्यांनी फक्त त्याची प्रॉपर्टी पाहिली होती. मी त्याची दुसरी बायको होते. खरं तर त्याचं लग्न करण्याचं वयही नव्हतं, पण तरीही माझ्या घरच्यांनी फक्त पैशाकडे पाहून माझं त्याच्याबरोबर लग्न करून दिलं होतं. लग्नानंतर मला भौतिक सुविधा खूप मिळायच्या, पण मला जे सुख हवं होतं ते मला त्याच्यापासून मिळत नव्हतं. पण याचं माझ्या नवऱ्याला काहीच वाटत नव्हतं. शारीरिक सुखाची मागणी केल्यावर तो फक्त टाईमपास करायचा आणि नको ते चाळे करायचा. यामुळे माझा मूड एकदम खराब व्हायचा. त्याच्या पहिल्या बायकोलाही तो असंच करत होता. त्यामुळे ती वैतागाने एका पुरुषाबरोबर निघून गेली होती. त्यांना माझी इच्छा पूर्ण करावी म्हणून मी खूप प्रयत्न केले. त्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानेही खूप गोळ्याही खाऊ घातल्या, पण त्याचं लिंग काही उठत नव्हतं. माझी जवानीही हळूहळू निघून चालली होती. यामुळे मला वाटायचं आपणही एखादा पुरुष पाहून त्याच्याकडून करून घ्यावं. पण कधी कधी वाटायचं आपण असं केल्यावर लोकं तर नाव ठेवणारच आणि घरचेही वाईट म्हणणारच. हा विचार माझ्या मनात यायचा. पण हळूहळू वैतागून मी माझ्या नवऱ्याची जागा घेणारा एखादा पुरुष शोधू लागले होते. दिवाळीनिमित्त आमच्या घराला रंग द्यायचा होता. यामुळे एक पेंटर कामास लावला होता. तो अतिशय गोरा गोमटा व देखणा होता. खरं तर तो एखादा अधिकारी पाहिजे होता, पण या पेंटिंगच्या कामात कसं काय पडला असावा याचा मी विचार करू लागले. दिवसभर माझा नवरा व त्याची आई शेतामध्ये जायचे आणि मी घरी एकटीच असायचे. मला त्यांनी त्याच्या कामाकडे लक्ष द्यायला सांगितले होते. तो मुलगा मला खूपच आवडला होता, पण त्याला म्हणायचं कसं ही संधी मी शोधत होती. सुरुवातीला त्यानं त्याच्या हाताखाली 2 मुलांना कामास घेतलं होतं. पण एके दिवशी चहा देताना त्याला मी मुद्दामहून विचारलं, तू हे काम करण्यासाठी उद्या एकटाच ये. तो म्हणाला, मॅडम, माझ्या मागे खूपच कामे आहेत, त्यामुळे मला त्यांना आणावंच लागेल. मी म्हणाले, तुझ्याकडे माझं एक गुपित काम आहे. यामुळे हळूहळू त्याच्याही लक्षात आलं मला काय म्हणायचं आहे ते. दुसऱ्या दिवशी तो एकटाच कामावर आला होता. वाड्यावर मी एकटीच होते. आजूबाजूला पाहिलं, कोणीही दिसत नव्हतं आणि 5-6 वाजेपर्यंत माझा नवरा व माझी सासूही काही घरी येणार नव्हते. यामुळे तो काम करत असतानाच मी त्याला माझ्याजवळ बोलावलं आणि माझ्या नवऱ्याविषयी त्याला सांगू लागले. त्यालाही माहीत झालं होतं तो कसला माणूस आहे ते. तो म्हणाला, अहो मॅडम, तुम्ही एवढ्या सुंदर देखण्या असल्या माणसाबरोबर कशाला लग्न केलं आहे?
त्याची पहिली बायकोही गावातल्या एका पोराबरोबर पळून गेली आहे, हे तुम्हाला कसं कळलं नाही? मी म्हणाले, माझ्या आईबाबांनी त्याची फक्त प्रॉपर्टी पाहिली आणि माझं बळजबरीने त्याच्याबरोबर लग्न लावून दिलं. त्याच्या माझ्या वयाचा कुठेच ताळमेळ नाही. शिवाय मला जे पाहिजे आहे ते तो देतच नाही. तू माझी इच्छा पूर्ण करू शकतोस का? तो म्हणाला, अहो मॅडम, अचानक कोणीही येऊ शकतं, पण तुमची इच्छा असेल तर. असं म्हणून तो गालातल्या गालात हसला आणि मग मी वाड्याचा दरवाजा बंद केला आणि त्याला थेट माझ्या बेडजवळ घेऊन आले. मी करून घेण्यासाठी खूप आतुरले होते, कारण लग्नापासून माझा नवरा मला काही करतच नव्हता. नंतर मी त्या गोऱ्या गोमट्या मुलाला नागडा केला आणि मीही कपडे काढले. त्याचा पोपट माझ्या त्या म्हाताऱ्या नवऱ्यापेक्षा कितीतरी मोठा व जाडजूड होता. माझी चिमणी पाहून तो खूपच खुलला होता. त्याने मला पलंगावर आडवं पाडलं आणि माझ्या शरीराची मालिश करू लागला. खूप दिवसापासून माझ्या चिमणीला त्याचं समाधान मिळत नव्हतं, म्हणून तीही खूपच ओली झाली होती. चोळाचोळी झाल्यावर त्याने त्याच्या पोपटाला तेल लावलं आणि जोराजोरात मला दणके देऊ लागला. त्याच्या या दणक्याला मी प्रतिसाद देत होते आणि हळूहळू ओरडतही होते. त्या दिवशी त्याने माझी तास दोन तास जिरवली तेव्हा मी थोडी समाधानी झाले आणि त्याला सांगितलं, 10 दिवसाचे काम 15 दिवस कर, पण एकटाच ये आणि माझी सतत जिरवत राहा. तोही खूप खुश झाला होता, कारण ते सुख त्याला पहिल्यांदाच मिळालं होतं. मग पुढील 10-12 दिवस आमच्या वाड्याचं रंगकाम होईपर्यंत मी त्याच्याकडून माझ्या शरीराचंही रंगकाम खूप वेळा करून घेतलं. रंगकाम झालं तेव्हा तो मला म्हणाला, मॅडम, तुम्ही मला खूपच खुश केलं आहे, पण यापुढे आपण आता कुठे भेटायचं? मी म्हणाले, याच वाड्यामध्ये. तू येत जा रात्रीचं, मी तुझी सारी सोय करते. मग माझा नवरा झोपी गेल्यानंतर तो हळूच यायचा आणि आम्ही दोघे वाड्यातील एका खोलीमध्ये एकमेकांची जिरवत होतो. काही दिवसांनी मी त्याच्याकडून प्रेग्नेंट झाले तेव्हा माझ्या नवऱ्याला त्याचं काहीच वाटलं नाही. उलट तो समाधानी होता, कारण त्याच्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीला वारसदार येणार होता. आणि मीही समाधानी होते, कारण माझी शारीरिक गरज त्या मुलानं.